जग बदलण्यासाठी तलवारच लागते असे नाही, कधी कधी झाडू तर कधी पुस्तक सुद्धा पुरेसं असतं. एकाने हातात झाडू घेतला तर दुसऱ्याने हातात घेतलं पुस्तक. दोघांनीही समाजाचे परिवर्तन करून दाखवले. होय, ही कथा आपल्याच देशातील महामानवांचा इतिहास आहे आणि ते महामानव म्हणजे संत गाडगे बाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक जण स्टेजवर जाण्यास नकार देतो तर दुसरा पाया पडतो. आज मी तुम्हाला याच विसर पडलेल्या दोन महामानवांची गोष्ट सांगणार आहे. नमस्कार, मी निखिल, तुम्ही पाहताय maharashtra katta. पैसे नसतील तर जेवणाचे ताट मोडा, हातावर भाकरी खा, बायकोला कमी पैशाचे लुगडे घ्या, पण मुलांना शाळेत घाला, असा संदेश गाडगे बाबा नेहमी द्यायचे. डोक्यावर झिंजा, खापराच्या तुकड्याची टोपी, एका कानात कवडी तर दुसऱ्या कानामध्ये फुटक्या बांगडीची काच, एका हातात झाडू तर दुसऱ्या हातामध्ये मडके, अशी वेशभूषा असणारा साधा माणूस. संत कबीर आणि संत रोहिदास यांच्या विचारांची परंपरा चालवत राहिला. हिंसा, दारूबंदी, पशुबळी पद्धती बंद करण्यासाठी, अस्पृश्यता निवारण करण्यासाठी खूप झटला. याच संताने दीन, दलित आणि अपंग याबरोबरच पीडितांच्या सेवेमध्ये आपलं अख्खं आयुष्य अर्पण केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कामावरती ते फार आनंदी होते, फार खुश होते. कर्मवीर भाउराव पाटील यांच्या शैक्षणिक कामासाठी मदत करण्याचे आव्हान ते नेहमी लोकांना करायचे. बाबासाहेब माझे गुरु होऊ शकतात, मी न शिकलेला माणूस, रस्त्यावर उतरून लोकांना चांगलं सांगणारा, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे लोकांच्या कल्याणासाठी कायद्याचा आधार देणारा माणूस, असं ते नेहमी सांगायचे. तुफानातील दिवे या कथासंग्रहामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि गाडगे बाबा यांच्यातील भेटीचा एक सुंदर प्रसंग आहे. बाबासाहेबांची एके ठिकाणी सभा सुरू होती. सभेसाठी गाडगे बाबा अचानकपणे पोहोचले. गाडगे बाबांना समोर पाहून बाबासाहेब देखील अचंबित झाले. गाडगे बाबा साहेबांच्या सत्कारासाठी हार घेऊन आले होते. आपल्या दोन्ही हातात हार घेऊन स्टेज समोर उभे असलेल्या गाडगे महाराजांना बाबासाहेब म्हणाले, बाबा तुम्ही खाली का उभे आहात, वर या ना. त्यावर गाडगे बाबा म्हणतात, नाही बाबासाहेब, तुम्हीच खाली या आणि या अडाण्याचा सत्कार घ्या. आंबेडकर म्हणतात, बाबा तुम्ही अगोदर वर या, मग मी हार घेईन. यावर गाडगे बाबा म्हणतात, नाही बाबासाहेब, तुम्ही अगोदर खाली या. बराच वेळ दोघांमध्ये ही बोलाबोली सुरू राहिली. त्यामुळे बाबासाहेबांच्या भाषणाची तार तुटली. वेळ निघून जात होता म्हणून बाबासाहेब रागावून बोलले, बाबा तुम्ही स्टेजवर येता का नाही? त्यावर गाडगे महाराज शांतपणे कोमल आवाजात बोलले, बाबासाहेब तुम्ही ज्या स्टेजवर उभे आहात त्या स्टेजला पाय लावायची माझी लायकी नाही. गाडगे बाबांच्या तोंडून असे शब्द बाहेर पडताच बाबासाहेब मंचावरून खाली उतरले आणि गाडगे बाबांची फुलांची माळ स्वीकारली. दोघांनी एकमेकांना प्रेमाने कडकडून मिठी मारली. आता तुमचे चालू द्या असे म्हणून गाडगे महाराज तिथून निघून गेले. एका कोणत्या जाणत्या व्यक्तीने दुसऱ्या कोणत्या माणसाची कदर केली पाहिजे असे त्यांच्या कृतीमधून कळते.
गाडगेबाबांचा निरोप घेऊन बाबासाहेब मंचाकडे वळले. मंचाकडे वळताच त्यांनी बघतात तर काय, स्टेजवरील सगळ्या खुर्च्या रिकाम्या झाल्या होत्या. सगळे नेते आणि कार्यकर्ते स्टेज समोर खाली बसलेले होते. बाबासाहेब एकटेच मंचावरून भाषण करत होते आणि लोक मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. बाबासाहेब आणि गाडगेबाबांचं हे नातं कधीच एकतर्फी नव्हतं. जेव्हा गाडगेबाबांचे कीर्तन चालू असायचे तेव्हा तिथे गेल्यावर बाबासाहेब सुद्धा खाली लोकांमध्ये बसायचे. लोक म्हणायचे, बाबासाहेब तुम्ही वर बसा, पण बाबासाहेब वर बसायचे नाहीत. स्वतःच्या मुलाच्या मृत्यूने गाडगेबाबांवर कुठलाही परिणाम झाला नाही, परंतु बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर अवघ्या 14 दिवसांमध्ये प्राण सोडणाऱ्या संत गाडगेबाबांचे आणि बाबासाहेबांचे संबंध कसे असतील याची जाणीव या प्रसंगामधून आपल्याला होते. गाडगेबाबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षण संस्थेला पंढरपूर येथे धर्मशाळा उपलब्ध करून दिली होती. स्वतः एकही दिवस शाळेत न गेलेल्या संत गाडगेबाबांनी आयुष्यभर शिक्षणाचा पुरस्कार केला. सामान्य जनता त्यांचे कीर्तन ऐकण्यासाठी गर्दी करायची. आपल्या रसाळ वाणीने आणि कणखर वक्तव्याने भल्या भल्या धर्मप्रमुखांना त्यांच्यासमोर तोंड उघडायची हिंमत व्हायची नाही. गाडगेबाबा कीर्तनाला उभे राहिले की लोक हो, देव तीर्थामध्ये किंवा मूर्तीमध्ये नाही तर गरीब नारायणाच्या रूपामध्ये तो तुमच्या दारामध्ये उभा आहे. दिनदुबळ्याच्या डोळ्यामधील अश्रू पुसला की देवाला अभिषेक होतो, असे प्रवचन ते करायचे. गाडगे बाबा म्हणजे संतांमधील सुधारक आणि सुधारकामधील संत होते. आजच्या पिढीतील काही संतांची कीर्तन ऐकल्यानंतर विज्ञानवादी विचार, गोरगरिबांच्या प्रश्नांवर, आरोग्यावर, आर्थिक स्थितीवर भाष्य करणारे कीर्तनकार आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. गाडगे बाबा सारखं कोणी म्हणत का नाही की देव मूर्तीत नाही तर माणसात आहे, अशी लोक फार तुरळीत आढळतात. एक संत मंचावर येत नाही कारण बाबासाहेबांचा आदर आहे आणि एक क्रांतिकारक मंचावरून उतरतो कारण त्याला संतांचा सन्मान आहे. संत गाडगे बाबा म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ होतं. बाबासाहेब हे संविधान घेऊन अवतरलेले युगपुरुष होते. एकमेकांना त्यांनी जो सन्मान दिला तो आपल्यासाठी फार मोठी शिकवण आहे. गाडगे बाबांचा उपदेश आणि बाबासाहेबांच्या विचाराचे आपण खरंच पालन करतो का? तुम्हाला काय वाटतं, या गोष्टीमधून तुम्हाला काय शिकायला मिळाले हे कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशाच प्रेरणादायी आणि वास्तववादी गोष्टींसाठी महाराष्ट्र कट्टाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.